जव्हार झापच्यामध्ये पोंढीचा पाडा येथे नदीवर आज सकाळपासून पडणाऱ्या धोधो पावसाने आज मोठ्या प्रमाणात या पोंढीच्या पुलाला पूर आलेला आहे. या नदी, दोन्ही नदी, पेंढरशेत आणि एकंदरीत काळशेती नदी, दोन नदीचा संगम या ठिकाणी होतोय. गेल्या 5-6 वर्षापासून या पुलासाठी मोठ्या प्रमाणात आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि पत्रव्यवहार करून सुद्धा सरकार या पुलाकडे दुर्लक्ष करत आहे. वारंवार पाठपुरावा करून PWD सार्वजनिक बांधकाम विभाग सुद्धा या पुलाकडे दुर्लक्ष करत आहे. आम्ही वारंवार पाठपुरावा करून या ठिकाणी एकंदरीत बघायला गेलं तर दोन आश्रमशाळा, एक आरोग्य पथक आणि जवळपास 30-35 जिल्हा परिषद शाळा आणि पाच उपकेंद्र, तीन पथकं आहेत. जवळपास 20-25 हजार लोकसंख्या असताना सुद्धा या पुलाकडे जाणून बुजून सरकार दुर्लक्ष करत आहे. तर माझी सरकारला विनंती आहे की यावर्षी, आता हा वर्ष तर गेलाच, परंतु पुढच्या वर्षी तरी हा पूल होईल का हे पाहणे या ठिकाणी गरजेचं ठरणार आहे. कारण हा पूल खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी कवलाळा, झाप, नांदगाव, बोरेटेक, वडोली अशा पाच ग्रामपंचायत, मोठ्या ग्रामपंचायती आहेत आणि या पुलावरून पाणी गेल्यानंतर आमचा प्रवास पूर्णतः थांबतोय. गेल्या सकाळपासून पडणाऱ्या धोधो पावसाने हा जो पूल आहे तो मोठ्या प्रमाणात वरून वाहतोय. या ठिकाणी आपण बघू शकता, इकडे जर फिरव, तिथे मोठ्या प्रमाणात वाहनं थांबलेली आहेत. हे पाणी ओसरायला जवळपास जर असंच पाणी चालू राहिलं तर 2 ते 3 दिवस हे पाणी असंच चालू राहणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जर पेशंट झाला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. या ठिकाणी एकमेव रस्ता असल्या कारणाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमची गैरसोय होते. तरी माझी शासनाला विनंती आहे की यावर्षी तरी या पुलाकडे गांभीर्याने लक्ष देऊन सार्वजनिक बांधकाम विभागाने याला मंजुरी द्यावी व लवकरात लवकर पूल व्हावा. अन्यथा या ठिकाणी आम्ही या भागातल्या पाचही ग्रामपंचायतचे सरपंच आणि सगळ्या जनतेला घेऊन आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर आंदोलन करू, मोर्चे काढू. धन्यवाद.